नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलेच असेल. तर कुणबी नोंद कशी मिळवायची, मराठा आरक्षण मिळाल्यानंतर कुणबी प्रमाणपत्र काढणं गरजेचं असणार आहे. तर कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी कुणबी नोंद असणे वंशावळात आवश्यक आहे. त्यासाठी ही कुणबी नोंद कशी पाहायची आणि डाउनलोड करून तुम्ही अगदी सोप्या रीतीने कुणबी प्रमाणपत्र काढू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व मराठा शेअर करा, नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मराठा आरक्षण तर मिळालेलं, पण कुणबी नोंदी कशी पाहायच्या जुन्या काळातील त्या मोडी लिपीतल्या, पण त्या मोडी लिपीतल्या तुम्हाला सरळ मराठी भाषेत शुद्ध हे मला सांगणार आहे ते कशा वाचन करायच्या. त्यामुळे कुणबी नोंद शोधण्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. तर कुणबी नोंद सापडल्यावर नंतर त्याची PDF तुम्हाला सेव्ह करायची आहे. जवळील महासेवा केंद्रात जाऊन तुम्ही कुणबी सर्टिफिकेट काढायचे आणि कुणबी प्रमाणपत्र कसा काढायचा ह्याचा व्हिडिओ मी येणार आहे. त्यामुळे कुणबी नोंद कशी पाहायची ह्याचा मी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगतो. त्यासाठी तुम्हाला कुणबी नोंद मिळण्यासाठी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप दिलेला आहे. त्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला अगदी फ्रीमध्ये जॉईन करायचे. फ्रीमध्ये जॉईन केल्यानंतर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसणार आहे, पूर्ण जिल्ह्याची लिस्ट दिसणार आहे. त्या जिल्ह्याच्या समोर तुम्हाला एक कुणबीला नोंद शोधण्याची एक लिंक दिसणार आहे, त्या लिंकवर क्लिक करायचे आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव शोधायचे. जिल्ह्याचं नाव शोधल्यानंतर त्याच्यावर क्लिक करायचे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या संपूर्ण कुणबी नोंदी दिसणार आहे. त्यांना कुणबी नोंदीमध्ये तुमचं नाव शोधायचे. असा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, तिथे तुम्हाला सगळे आज कुणबी नोंदी जिल्ह्याचे लिंक तुम्हाला भेटणार आहे, ते अगदी मोफत. तर नमस्कार मित्रांनो, चला तर भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.